चला मंडळी, हळूहळू आता थंडी वाढत चाललेली आहे आणि अशा थंडीच्या वातावरणामध्ये आवर्जून बाहेर जाऊन खाल्ली जाणारी मटका चिकनची रेसिपी तर घरी झालीच पाहिजे. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं, एक मटका घेतला, त्यानंतर खडे गरम मसाले आहेत ते आवडीनुसार घ्यायचे आणि इथे मी मोहरीच्या तेलाचा वापर केलेला आहे. गॅस थोडा वेळ चालू ठेवायचा, मटका थोडा गरम झाला की तेल घालायचं, खडे गरम मसाले घालायचे, बारीक चिरलेले तीन कांदे घालायचे, त्यानंतर स्वच्छ धुवून ठेवलेले चिकन टाकायचं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची, नंतर कांदा लसूण मसाला घालायचा, धने पावडर घालायची, त्यानंतर चिकन मसाला घालायचा, स्वादासाठी थोडासा गरम मसाला पावडर घालायचा, कसुरी मेथी घालायची, इथे फुल क्रीमचं दही घालायचं. त्यानंतर मी इथे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या खलबत्त्यामध्ये आबडधोबड ठेचायच्या आहेत, बारीक पेस्ट करायची नाही किंवा खलबत्ता नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील पल्स मोडवर लसणाचं आबडधोबड वाटण करून अशा पद्धतीने सुद्धा टाकू शकता. आता सर्व मसाले आपल्याला चिकनमध्ये एका चमच्याच्या मदतीने चिकनला लावून घ्यायचे किंवा तुम्हाला असं मटक्यामध्ये जमत नसेल तर एखाद्या वेगळ्या भांड्यात चिकनला सर्व मसाले लावून तुम्ही डायरेक्ट मटक्यामध्ये टाकून सुद्धा दम देऊ शकता. चिकनला सर्व मसाले लावून झाल्यानंतर बारीक हिरवी कोथिंबीर चिरून घ्यायची, ती त्याच्यावर चिकनवर टाकायची आणि जो आपला पोळीचा फॉईल पेपर असतो त्याने मटक्याला आपल्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं. म्हणजे आपलं जेव्हा चिकन मटक्यामध्ये शिजत राहील तेव्हा त्यामधून वाफ निघणार नाही आणि मटक्यातले चिकन सुद्धा दमवर एकदम छान पद्धतीने शिजले राहील. तर कव्हर केलेल्या फॉईल पेपरवर एक झाकण ठेवायचं. झाकणावर हवा न जावं यासाठी एक खलबत्ता किंवा पाण्याने भरलेला तांब्या सुद्धा आपण ठेवू शकतो. वीस ते पंचवीस मिनिटं मंद गॅसवर आपल्याला चिकनला छान पद्धतीने दम लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाच मिनिटं रेस्ट देऊन आपल्याला यावरचा फॉईल पेपर काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता, पाण्याचा वापर न करता देखील आपलं चिकन एकदम छान पद्धतीने शिजलेलं आहे आणि तरी सुद्धा खूप छान आलेली आहे, जी आपण नान, पराठा, भाकरी, चपातीसोबत एकदम आरामात खाऊ शकतो आणि एकदम हॉटेलसारखी चव अगदी घरगुती छोट्या मोठ्या सामानामध्ये सुद्धा बनवता येते. इथं आपलं चिकन एकदम छान शिजले की नाही बघण्यासाठी मी ते चेक करून दाखवते. एकदम मऊ शि चिकन आपलं दमवर शिजलेलं आहे आणि खाण्यासाठी रेडी आहे. आता हॉटेलसारखं चिकन म्हटल्यानंतर धुवाधार पण चिकन झालंच पाहिजे. त्यासाठी मी इथं फॉईल पेपर घेतला, कोळसा गरम करून त्यावर तुपाची धार सोडून त्याचा सुद्धा घमघमाट चिकनमध्ये सोडलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आता थंडी गारठ्यामध्ये मुलांना बाहेर न पडता अशाच पद्धतीने घरच्या घरी हॉटेलसारखा बेत बनवू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. आता मटका चिकनमधलं मी ताटामध्ये चिकन घेतलेलं आहे, त्याचबरोबर त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथं बाजरीची भाकरी बनवलेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर मी जिरा राईस सुद्धा बनवलेला आहे. भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं हे चिकन. त्यानंतर कांदा आणि लिंबू याच्याबरोबर मस्त बेत बनवलेला आहे. तर तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला रेसिपी बघायला किंवा बनवून खायला सुद्धा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.